हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. अवचेतन मन शब्दांपेक्षा प्रतिमांवर विश्वास ठेवणारा सेवक. आपले अवचेतन मन शब्द समजते, पण प्रतिमांवर अधिक विश्वास ठेवते. ही त्याची सर्वात मोठी ताकद आणि मर्यादा दोन्ही आहे. तुम्ही जर वारंवार माझ्याकडे पैसा नाही, माझं नशीब खराब आहे, माझ्याकडून होत नाही असे शब्द वापरत असाल, तर अवचेतन मन त्यामागची अपयशाची प्रतिमा तयार करते आणि त्याच दिशेने परिणाम घडवते. कारण त्यासाठी तुमचे शब्द म्हणजेच अंतिम सत्य असते. अवचेतन मन कारण परिणामाचा विचार करत नाही, ते फक्त आदेश पाळते. तुम्ही ज्या गोष्टीवर सतत लक्ष केंद्रित करता, ज्या भावना वारंवार अनुभवता, त्या गोष्टी प्रत्यक्षात आणण्याचे काम ते प्रामाणिकपणे करते. म्हणूनच भीती, शंका आणि नकारात्मक कल्पना यांना सतत खतपाणी घातले तर त्या वास्तवात उतरतात. आणि विश्वास, स्पष्ट ध्येय व सकारात्मक प्रतिमा दिल्या तर यश अपरिहार्य ठरते. झोपण्यापूर्वीचा काळ हा अवचेतन मनासाठी सुवर्णकाळ असतो. त्यावेळी चेतन मन शांत असते आणि अवचेतन मन पूर्णपणे खुले. म्हणूनच झोपण्यापूर्वी दोन तीन मिनिटे स्पष्ट कल्पना, सकारात्मक स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन्स आणि यशाची प्रतिमा मनात ठेवा. उदाहरणार्थ, मी आत्मविश्वासाने निर्णय घेत आहे. पैसा सहज आणि आनंदाने माझ्याकडे येतो. मी माझ्या ध्येयाच्या दिशेने सातत्याने पुढे जात आहे. लक्षात ठेवा, अवचेतन मन चुकीचे आदेश देणाऱ्याला शिक्षा देत नाही, पण अचूक आदेश देणाऱ्याला अपार यश देते. आता निवड तुमची आहे. तुमच्या शक्तिशाली सेवकाला म्हणजे सबकॉन्शियस माइंडला भीतीचे आदेश द्यायचे की यशाचे? चला तर मग सुरुवात करूया. आरामात बसा किंवा झोपा. डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आता माझ्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. हे सकारात्मक शब्द थेट तुमच्या अवचेतन मनात साठवत आहेत. फक्त ऐका, विश्वास ठेवा आणि स्वीकारा. आता आपण सकारात्मक स्वयंसूचनेला सुरुवात करूया. मी शांत आहे. मी सुरक्षित आहे. मी पूर्णपणे रिलॅक्स आहे. माझं अवचेतन मन सकारात्मक बदल स्वीकारत आहे. माझं मन शांत, स्थिर आणि शक्तिशाली आहे.
मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवत आहे. मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारत आहे. मी जशी आहे तशीच परिपूर्ण आहे. माझ्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा सतत वाहत आहे. माझ्या विचारांमुळे माझं भविष्य घडत आहे. मी आनंद निवडत आहे. मी शांती निवडत आहे. मी यश निवडत आहे. माझं अवचेतन मन मला यशस्वी बनवत आहे. माझ्या प्रत्येक पेशीत आत्मविश्वास भरलेला आहे. मी श्रीमंत विचार करत आहे. पैसा सहज आणि नैसर्गिकरित्या माझ्याकडे येतो. समृद्धी माझी नैसर्गिक अवस्था आहे. मी आरोग्यदायी आहे. माझं शरीर स्वतःला बरे करत आहे. प्रत्येक श्वासासोबत मी अधिक निरोगी होत आहे. मी प्रेमास पात्र आहे. लोक माझा आदर करतात. माझ्या आयुष्यात प्रेम, शांतता आणि समाधान आहे. मी माझ्या ध्येयांकडे आकर्षित होत आहे. माझी स्वप्न माझ्याकडे येत आहेत. संपूर्ण विश्व माझ्या बाजूने काम करत आहे. मी नकारात्मक विचार सोडून देत आहे. माझं अवचेतन मन आता फक्त सकारात्मक विचार स्वीकारत आहे. मी आत्ताच शक्तिशाली आहे. मी आत्ताच यशस्वी आहे. मी आत्ताच आनंदी आहे. आता एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. हे सकारात्मक शब्द तुमच्या अवचेतन मनात खोलवर रुजले आहेत. आज आणि दररोज तुम्हाला त्याचे परिणाम दिसतील. तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही शक्तिशाली आहात. तुम्ही यशस्वी आहात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.